राम राम, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 9 मार्च 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज आहे 23 दिवसापर्यंत म्हणजेच 31 मार्चपर्यंतचा. तर यामध्ये वातावरणामध्ये संभाव्य बदल व पावसाची शक्यता कोणत्या तारखेला आहे हे आपण तुम्ही यूट्यूबच्या थंबनेलवरूनच पाहिलेलं असेल, थंबनेलवरून. तर आज वातावरण क्लिअर आहे, राहण्याची शक्यता आज क्लिअर आहे. मी तुम्हाला हा अंदाज म्हणजे 18 तारखेपर्यंतचा अंदाज तुम्हाला 10-12 दिवसापूर्वीच दिलेला आहे आणि हा अंदाज पण तुम्ही पुढच्या 23 दिवसापर्यंत देत आहे. माझे अंदाज तुम्ही पाहण्यास विसरू नका, शेअर करण्यास विसरू नका व लाईक करण्याससुद्धा विसरू नका, कारण माझे अंदाज हे लाँग टर्म अंदाज असतात. कारण मी एक दोन दिवसाचे अंदाज सहसा मी जास्त देत नाही, कारण लांबचेच अंदाज देतो, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल व वेळेअभावी आपल्या पिकाचे नुकसान होऊ नये यासाठी मी लाँग टर्म अंदाज देत असतो. तर जे म्हणजे पुरेपूर आपल्याला वेळ जे असतो तो पुरेपूर वेळ आपल्याला त्यामध्ये पावसाचा अंदाज ओळखून ते नियोजन करण्यासाठी आपल्याला वेळ मिळतो आणि ह्या अंदाजाचा शेतकऱ्यांना आपल्या फायदा होत असतो. तर उद्या 10 तारीख, 10, 11, 12 फक्त काही वेळामध्येच म्हणजेच दुपारच्या नंतर थोडे अंशतः ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे 12-13पर्यंत, 10पासून पुढे, तेही म्हणजेच मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये असं जास्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता नाही, अंशतः त्याच्यामध्ये पावसाची शक्यता नाही. 14 तारखेला मात्र थोड्या अजून ढगाळ वातावरण वाढण्याची शक्यता आहे. 15 तारखेला त्याच्यापेक्षा ढगाळ वातावरण वाढण्याची शक्यता आहे व 16 तारखेपासून पुढे तुरळक ठिकाणी मराठवाड्याच्या काही भागामध्ये व दक्षिण महाराष्ट्र विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी म्हणजे 16 ते 18 दरम्यान पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये प्रामुख्याने कोणते जिल्हे आहेत आपण पाहू. तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये प्रथमतः दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर व मराठवाड्याचा भाग धाराशिव, लातूर, बीड, परभणी, नांदेडच्या भागामध्ये थोडी जास्त ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हिंगोली, जालन्यामध्ये थोडा अंशतः ढगाळ वातावरण, तुरळक एखाद म्हणजे तिथं ढगाळ वातावरण, पावसाची शक्यता तशी जास्त नाही. तर ह्या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी म्हणजे पावसाची शक्यता आहे, वातावरण बिघडणार आहे ह्यामध्ये 16 ते 18मध्ये. विदर्भाचा काही भाग, विदर्भाचा जो तेलंगणा बॉर्डर आहे त्या भागामध्येच पावसाची शक्यता आणि त्याच्यामध्ये पुन्हा परत छत्तीसगड ह्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तर बुलढाण्यापासून पूर्वेकडचा भाग इथं सुद्धा म्हणजे बुलढाण्यापासून पूर्वेचा कडचा भाग विदर्भाचा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे 16 ते 18 दरम्यान. व 19पासून पुढे वातावरण अंशतः ढगाळ वातावरण म्हणजे क्लिअर होईल राहील व 20, 21, 22, 23, 24 25पर्यंत निरभ्र आकाश, एका दोन ठिकाणी म्हणजेच अंशतः ढगाळ वातावरण दिसून येईल. ह्यामध्ये पावसाची कुठेही शक्यता नाही. मात्र 26पासून पुढे अजून वातावरण बिघडण्याची सुरुवात होईल. तर 26ला अंशतः ढगाळ वातावरण बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण दिसून येईल 26ला. तर त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्र, मराठवाड्याचा काही भाग व विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे 26पासून पुढे. तर 27ला 27, 28, 29, 30 आणि 31 मार्च हा शेवट, म्हणजे पुढील ते 4 दिवस 26 ते 31 ते 4 दिवसामध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणी फुल ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. तर यामध्ये पावसाची पण शक्यता आहे, पण त्या पावसाची शक्यता आपण कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता याच्यासाठी आपण हा दुसरा व्हिडिओ आपण देणार आहोत. पण त्यामध्ये पावसाची पण शक्यता, त्यामध्ये शक्यतो म्हणजेच एक अंदाज मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता राहू शकते, त्याच्यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाची शक्यता राहू शकते व विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण व पावसाची शक्यता राहू शकते. तर ह्यामध्ये एप्रिल महिन्यामधील सर्वात जास्त ढगाळ वातावरण व सर्वात जास्त पावसाची शक्यता ह्या तारखेला आहे, म्हणजेच 26 म्हणजे 27 ते 31 मार्च दरम्यान ह्या एप्रिल महिन्यामध्ये सर्वाधिक पावसाची शक्यता व सर्वात जास्त ढगाळ वातावरणाची शक्यता त्या तारखेला राहण्याची शक्यता आहे. करण्यास व लाईक करण्यास व सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.